10 लाख रुपयांची खंडणी दिली नाही म्हणून राहुरी तालुक्यातील एका बड्या व्यापाऱ्याला पहाटेच्या दरम्यान शस्त्राचा धाक दाखवून लुटण्याचा प्रयत्न करण्यात आला. तसेच खंडणी दिली नाही तर कुटुंबाला संपवून टाकण्याची धमकी देण्यात आली. एलसीबी पथकाने या घटनेतील चार आरोपींच्या मुसक्या आवळून गजाआड केले. राहुरी तालुक्यातील वांबोरी येथील अक्षय कुमार सुरेशचंद मुथ्था, वयवर्ष 45, या कांदा व्यापाऱ्याला दिनांक 20 मार्च 2024 रोजी रात्री तुझ्या मुलीस सुखरूप पाहायचं असेल तर 5 लाख रुपये खंडणी द्यावी लागेल असा फोन आला होता. यावेळी मुथ्था यांनी दुर्लक्ष केलं. त्यानंतर दिनांक 25 एप्रिल 2024 रोजी पहाटे 5:30 वाजता अक्षय कुमार मुथ्था हे व्यायामासाठी घरातून बाहेर गेले होते. तेव्हा अनोळखी चार आरोपींनी धारदार शस्त्राचा धाक दाखवून मुथ्था यांच्या डोळ्यात कोणता तरी स्प्रे मारला आणि त्यांच्या हातातील सोन्याच्या अंगठ्या काढून घेण्याचा प्रयत्न केला. तसेच खंडणी दिली नाही तर परिवाराला संपवून टाकण्याची धमकी दिली. वेळोवेळी खंडणीसाठी फोन करून आम्हीच तुझ्यावर हल्ला केला, आता तुला 10 लाख रुपये द्यावे लागतील असे सांगितले. या घटनेबाबत अक्षय कुमार मुथ्था यांनी राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 521/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 394, 384, 506, 507, 34 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे वांबोरी परिसरात व तालुक्यातील व्यापारी वर्गामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले होते. स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार गणेश भिंगारदे, रवींद्र कर्डिले, संतोष खैरे, संदीप दरंदले, फुरकान शेख, जालिंदर माने, उमाकांत गावडे आदी पथकाने गुप्त खबर व तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी पांढरी पूल येथे छापा टाकून नागेश चिमाजी देवकर व शशिकांत युवराज सुखदेव या दोघांच्या मुसक्या आवळून ताब्यात घेतले. त्यांना पोलिसी खाक्या दाखवताच त्यांनी गुन्ह्याची कबुली देऊन इतर दोन साथीदारांची नावे सांगितली होती. तेव्हा पोलीस पथकाने बबलू रामदास कुसमुडे व संदीप रामदास कुसमुडे या दोघांना त्यांच्या राहत्या घरातून ताब्यात घेतले. या कारवाईत पोलीस पथकाने नागेश चिमाजी देवकर, वयवर्ष 28, राहणार राहुरी वेस वांबोरी, शशिकांत युवराज सुखदेव, वयवर्ष 25, राहणार शिक्षक कॉलनी, पडेगाव रोड, बेलापूर, तालुका श्रीरामपूर, हल्ली राहणार सुभाषनगर, वांबोरी, बबलू रामदास कुसमुडे, वयवर्ष 30 व संदीप रामदास कुसमुडे, वयवर्ष 35, दोघे राहणार राहुरी वेस वांबोरी या चार जणांना ताब्यात घेऊन गजाआड केले. आरोपींना राहुरी येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाकडून त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली.